निवडणूक जाहीर होताच तिकीट वाटपासाठी आणि नंतर अनेक नेत्यांतरेचे पक्षांतर पाहायला मिळालेले आहेत. मतदानाला आता मोजकेच दिवस शिल्लक असून आताही पक्षांतर होताना दिसत आहेत. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी केंद्रातील देवेंद्र फडणवीस यांना जिंकण्यासाठी आणि महाराष्ट्रामधील जनतेपुढे पुन्हा जाण्यासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री, त्याचबरोबर ती उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अशा यांना वेगवेगळ्या सभा घ्याव्या लागल्या आणि त्यांच्यापुढे आव्हान होतं ते केवळ उद्धव ठाकरे यांचंच. उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या पायावर दगड मारून घेतल्यासारखं झाल्याचं सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. यातच आता पुन्हा एकदा ठाकरेंकडे परतणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागलेली आहे. भारतीय जनता पक्षाला निवडणुकीच्या तोंडावरतीच एक मोठा धक्का बसला. एक मोठा नेता, माजी आमदार यांनी थेट उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. भारतीय जनता पक्षा उद्धव ठाकरे यांची सेना बरी, भारतीय जनता पक्षाची विचारधारा ही आता पहिल्यासारखी राहिलेली नाही आहेत. मला पद यांच्यासाठी मी या ठिकाणी आलेलो नाही आहे आणि तिकिटासाठी तर मुळीच आलेलो नाही आहे. निवडणुकीला काही दिवस शिल्लक असताना मी ठाकरेंकडे आलेलो आहे. त्याचं कारण म्हणजे ठाकरे प्रामाणिकपणे या ठिकाणी लढताना दिसत आहेत. भारतीय जनता पक्ष आयारामांना जास्त संधी आणि निष्ठावंतांना डावलण्याचं काम करत असतो. याचमुळे आपण भारतीय जनता पक्ष सोडत उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश करत आहोत असं या ठिकाणी घोषित केलेलं आहे. दक्षिण सोलापूरचे माजी आमदार आणि लिंगायत समाजाचे मोठे नेते, दक्षिण सोलापूरमध्ये लिंगायत समाजाचं वर्चस्व असल्याने देशमुख यांना या निवडणुकीत आता मोठा फटका बसणार आहे. मंत्री या ठिकाणी जे देशमुख होते सोलापूरचे, यांच्यामध्ये हा भांडणाचा वाद होता आणि त्याचमुळे आता शिवशरण बिराजदार पाटील यांनी ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे या ठिकाणी भाजपचे मंत्री आमदार सुभाष देशमुख यांना मोठा धक्का बसला आहे आणि त्यांच्या जाण्याने या ठिकाणी सुभाष देशमुख यांच्यासाठी निवडणूक आता खडतर झालेली आहे. सोलापूरमधून झालेला हा मोठा पक्षप्रवेश, उद्धव ठाकरे यांच्यावरती ठेवलेला विश्वास या ठिकाणी सर्व काही बोलून जातो आणि येणारा काळ पुन्हा एकदा ठाकरेंसाठी चांगला असेल असं दिसून येतं. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.